मित्रांनो, अखेर उद्धव ठाकरेची ठाकरे शैली घुमणार दिल्लीत. ठाकरेकडे इंडिया आघाडीचे सर्वात मोठी एक पदाची जबाबदारी. मित्रांनो, ठाकरेंना रोखणं आता मुश्किल. भारतीय जनता पार्टीच्या केंद्रस्थ नेत्यांनी घेतली धडकी. मित्रांनो, नेमका ठाकरेकडे इंडिया आघाडीमध्ये कोणते पद? सध्या देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीला सीबीआय, सर्व शासकीय यंत्रणा नडणारा माणूस म्हणजे उद्धव ठाकरे. आता याच नावाचा दरारा सध्या दिल्लीतही होतोय. उद्धव ठाकरेंनी घोषित केलेल्या दिल्लीच्या तख्तावरही भगवा फडकणार. याचेच एक द्वित म्हणून सध्या उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीचं संयोजक पद मिळणार अशी बातमी सध्या पुढे येऊ लागली आहे. नितीश कुमार यांनी नकार दिल्यानंतर आता चेहरा उरतो तो ठाकरे, कारण ठाकरे कोणालाही घाबरत नाही. भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांचा पंतप्रधानांसह सर्वच नेत्यांना शिंगावर घेण्यात ठाकरे पुढे असतात. त्यामुळे ठाकरेंचा हाच जजबा पाहून सध्या केंद्रातील इंडिया आघाडीचे नेते उद्धव ठाकरेंना केंद्रातील सर्वोच्च भागात मोठं पद देऊ इच्छित आहेत. ठाकरेबद्दल देशात असलेली सहानुभूती आणि ठाकरेंचं हिंदुत्व संपूर्ण देशाला माहीत आहे. यामुळे आता याचा फायदा काँग्रेस आणि समोरील इंडिया आघाडीला करण्याचा इरादा आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.